लग्नासाठी 10 पुरे बघितला, पण भाऊ काय म्हणतो, एक बी नाही कामाची. अरे कशी वाटन तुला कामाची? तुला आधीपासून आवडते ना तुझ्या मामाची.
गोऱ्या गोऱ्या रंगाची मामाची पोरगी, मन माझं हिच्यावर आपटलंय. गोऱ्या गोऱ्या रंगाची मामाची पोरगी, मन माझं
खरा सज्जन त्योच असतो ज्याचा मोबाईल घरातली सगळे वापरतात.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक.
तुम्ही डीजे लावा किंवा ढोल पथक लावा, पण नाचताना असं नाचा की तुमची गर्लफ्रेंड पण बोलली पाहिजे, किंग प्रेशर स्ट्रॉंग पिल्ला आहे माझा पिल्लू.
पोरीच्या जीन्सला किती बी खिशे असू द्या, पण पोरी मोबाईल हातातच पकडतात. शायनिंग हो, दुसरं काही नाही.
भावा, मी ऐकले तू तिच्यासाठी हाताचा नसा कापून घेत होतास.
मग गेली ना ती सोडून गेली ना.
हा उग नाही माय पोरगी होय.
नवऱ्याचा अख्खा पगार घेऊन नवऱ्याचा अजिबात नाही ऐकणाऱ्या बायका 1500 रुपये घेऊन सरकारचा काय घंटा ऐकणार आहेत?
15 वर्षाचे मुलं लफडे करतात, 40 वर्षांच्या म्हाताऱ्या लग्न करतात आणि हे सगळं ज्यांनी करायला पाहिजे ते first shift, second shift, third shift आणि ओव्हर टाइम करतात. बिचारे पोरं.
काय फायदा गणित शिकून जर का मोजायला पैसेच नसतील.
जिथं विषय गंभीर तिथे माझा नवरा खंबीर.
अगं दिदे, ते गंभीर नाही गंभीर, काळा उंदीर आहे, काळा उंदीर.
हा व्हिडिओ टॅग करा तुमच्या बेवड्या मित्राला.
झाले उलट्या रे किती, दारुना सोडली, पॅक घेऊन हाताशी, कंबा संपला पुरी, पडलो अन वकलो मी, उदरी पण केलो लई, बापाने पाहिलं मला हानला कुत्र्यावनी.
राहुल, तू खूप चांगला मुलगा आहेस, हँडसम पण आहेस, तुझ्या घरचे पण चांगले आहेत.
मग तुला लग्न करायला काय प्रॉब्लेम आहे?
अरे तुला माझ्यापेक्षा भारी मुलगी भेटेल ना राहुल.
मला तुझ्यासारखी भिकार चोटच मुलगी पाहिजे, मला तुझ्यासारखी भिकारच पाहिजे.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
नहीं नहीं नहीं, साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
काय बघतोय?
काय नाही, मला तुझ्याशी ब्रेकअप करायचं.
का?
कारण वेळेवर जर इलाज नाही केला ना तर ती बी होते, आणि वेळेवर जर गर्लफ्रेंड नाही बदलली ना तर नंतर ती बायको होते.
इतक्या क्वीन तर राजा महाराजाच्या काळात नसताना जेवढ्या आता या इंस्टाग्रामला घुमाल्यात. निस्त्या क्वीनच, कोणती साक्षी क्वीन आणि कोणती प्रिया क्वीन, निस्त्या क्वीनच झाल्या सगळ्या. काय चालू आहे काहीच कळ नाही.
आजकालच्या पोरी शाळेत जाताना रुमाला पावडर घेऊन जातात आणि पोरं दप्तरामध्ये गायछाप घेऊन जातात. मग पुन्हा पुन्हा.
ये 2.5 किलो का बोझ जब गाय छाप पे पड़ता है ना, तो गाय छाप मरती नहीं, घिस जाती है. ये डबल, ये डबल.
ह्या सगळ्या देशामध्ये भारत एकमेव असा देश आहे जिथं डोकं दुखल्यावर गोळी नाही, 90 घेतात. जे जे तुला एवढ्या सगळ्या गर्लफ्रेंड आहेत, तू एवढ्या सगळ्या पोरींवर कसं प्रेम करू शकतोस?
अगं म्हणजे माझं आधी एक हृदय होतं चांगलं, लई लॉयल होतो मी तेव्हा. मग एक पोरगी आली माझ्या जिंदगीत, तिनं मला लई दुःख दिली, मला सोडून गेली. मग माझ्या हृदयातले लई तुकडे झाले, लई म्हणलं तर लईच तुकडे झाले. मग आता काय होते माहिती आहे का, माझ्या हृदयाचा ती प्रत्येक एवढा एवढा तुकडा प्रत्येक पोरीवर प्रेम करते, ह्याच्यामुळं लई गर्लफ्रेंड आहेत, सगळ्यावर प्रेम करतो.
एवढा कसा निर्लज्ज आहेस रे.
हाय का आता करताव तर करताव यार मी. हाय प्रत्येक तुकड्यात तेवढी पावर आहे की प्रत्येक पोरीवर प्रेम करत. तुला बी शिकवू का मी असलं?
जर आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं असेल तर डोक्यावर आईचा हात पाहिजे आणि डुबणार बापाची लात पाहिजे.
तू माझ्या आयटमला कसं काय मेसेज केला? कसं काय केला?
नाही चुकलो.
काय चुकलं? तुला का जगाचा कटाळा आलाय का?
नाही.
तुला भाकरी जड होऊ राहिलेत का?
नाही.
कस काय मेसेज केला मग?
मी काय म्हणतो भाऊ, मग बसायचं का?
मी काय म्हणतो, खरं ज्यांना मेसेज काय होत त्याला? असे पण नाही भांडणार आहे ती. 5-6 जण असेच मेसेज करतात त्याला, तू कर काय फरक पडणार आहे का?
मी बी तेच म्हणत होतो भाऊ, कसं आहे रे, आपल्या आपलं नको भांडणार.
पोरगी नाही पटली आणि भाऊ दिवसभर गाणे कोणते ऐकतो? पाखरा.
तुझ्या घरच्याला आवडलं कमी? बाबाला आवडले, पण मम्मी म्हणी नवरदेवाचं तोंड पराती वाणी आहे आणि शरीर नागतोड्यावानी म्हणी. पण बाबानं जेव्हा तुमची प्रॉपर्टी सांगितली ना, तेव्हा मम्मीनं हो म्हणलं लग्नाला. मला आज माहित झालं की मग नागतोड्यावानी शरीर आहे आणि परातीवानी तोंड आहे म्हणून. आता आवडता तुम्ही सगळ्याला. मग आठवण येते का नाही? लय आठवण येते त्याची, पण घरच्यांना मारून कुटून ते लपड मोल्ड आणि तुमच्या गळ्यात गुंतून दिलं. म्हणजे तो लपड होत काय याच्या आधी? सगळ्याच राहतं, तुमचं बी असन ना. अहो एकदम कोरा करकरीत पीस आहे मी. आता लोक म्या कोणत्याच पोरीला हात सुद्धा लावेल नाही. तुम्ही किती साधे भोळे, मग येता आता लोक 6-7 लपडे वय.
मेरे गम पे मुस्काएगा सोचा ना था मैंने.
जुने मित्र भेटल्यावर खूप गप्पा मारून झाल्या, शेवटी विषय वर्गातल्या पोरींवरच येतो. कुठं असन रे ती आता, खरंय की नाही?
बस लवकर चल, फिरायला जायचे आपल्याला.
कुठं जायचंय रा?
अरे बस रे बाबा, चल लवकर.
कुठं जायचंय तिथं सांग.
बस रे भावा, लय भारी जागी जायचंय.
कशाला आणलास मला मसन वाटेवर?
अबे लोक मरतेत बी इथे यायला, तुला मी जिवंतपणे आणला.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
भैया, खिचडी कितीला दिली?
15 रुपये प्लेट खिचडी.
आणि प्लेट माझी असेल तर?
बाई, काय प्रकार.
तर मित्रांनो, टॅग करा तुमच्या अशा मित्राला जे मरून सुद्धा तुमच्यासोबत पिण्यासाठी परत येईल.
आले तू पाणी किती इतना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
येऊ का भाई?
हा भाई, भाई.
उद्या भाई, उद्या.
पिऊ सोबत भाऊ.
हा, चला उद्या परत बोलू त्याला.
अरे यार, त्याला मी सांगलं.
जाऊ दे रे ते. त्या गर्लफ्रेंडचे कसे हाल चालले रे आता?
तुला किती दाव सांगलं यार मी ना, तिचा विचारच नको जाऊ, आमचं ब्रेकअप झालंय.
ऐकिसन गैर वारी वाटत रे.
ज्या बायका लाडक्या बहिणी योजनेत बसत नाहीत त्यांनी आपल्या नवऱ्याकडं 1500 रुपये घ्यायला चालू करा आणि घरातली लाडकी बायको ही योजना चालू करा.
प्राणवी, मला सांग, जन्मानंतर डोळे कोणत्या प्राण्यांचे कधी उघडतात? ठीक आहे, पहिलं आहे गाईचे.
लगेच.
बकरीचे.
2 तासानंतर.
मांजरीचे कधी उघडतात?
6 तासानंतर.
ओके, आणि माणसाचे?
लग्नानंतर.
Hello.
Hello.
I miss you, I love you.
अहो, पण सकाळीच तर तुम्ही माझ्यासोबत भांडून गेलाय ना?
आईला घरी लागला काय?
इतनी दर्द भरी है तेरी मेरी प्रेम का.
मित्रांनो, जीवनात कितीही जरी संकटे आले ना तरी या बाटलीचा सहारा कधीच नाही घ्यायचा.
याचा सहारा घ्या, कमी पैशात भेटते आणि झटकन चढते.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।